नमस्कार. आमच्या घरी आहे ना, शिव्या वगैरे बिलकुल आवडत नव्हते. म्हणजे माझे वडील स्वतः कधी शिव्या वगैरे वापरत नव्हते. माझे दोन्ही भाऊ पण मोठे. जे काय बाहेर मैत्रीमध्ये करत असतील तर, पण घरात शिव्या वगैरे नाही. शिव्या, अपशब्द हा प्रकार नाही. त्यातल्या त्यात अगदीच खूप राग आला तर गाढव, माकड वगैरे असलं हे होतं. शिवाय शिव्या हा प्रकार नव्हता. आणि मी जरा जास्त चार लोकात मिळायची तर माझ्या तोंडात म्हणजे यायचं कधी कधी साला वगैरे. तर मग त्याच्यावरून दोन तीनदा मी थोडासा <laughs> मार खाल्ला. तर मग मग ह्याला आपल्या जिभेला सवय नाही व्हायला. आणि त्या आम्हाला हिंदीमध्ये एक धडा, म्हणजे गोष्ट सांगणारा धडा होता की एक बांगडी विकणारा होता आणि तो एका गावावरून दुसऱ्या गावावर त्याच्या गाढविणीवर बांगड्या घालून जायचा आणि तो त्या गाढविणीकडे खूप प्रेमाने बोलायचा. तर सगळेजणं त्याला म्हणतात, तू त्या गाढविणीकडे काय एवढं प्रेमाने बोलतो? तेव्हा तो म्हणाला की मी जर ह्या गाढविणीकडे जर हे गधिया वगैरे करून बोलायला लागलो तर तीच सवय मला माझ्या गिरायकांकडे बोलताना होईल आणि माझ्या सगळ्या गिरायका बायका आहेत आणि मग मी त्यांच्याशी पण तसंच बोलेल. त्यामुळे माझ्या जिभेला ती वाईट सवय लागू नये म्हणून मी कधीसुद्धा तिला गधिया म्हणून बोलत नाही. तिला अगदी "ओय राणी, ए मेरी बेटी" असं करूनच बोलते. तर ही आम्हाला लहानपणी ती धडा होता. मग अशाच माझ्यासारख्या अजून 5-6 ज्या मैत्रिणी होतं की आम्हाला खूप बोलायला आवडायचं आणि आमच्या घरामध्ये शिव्या चालत नाही. मग आम्ही त्याच्यामध्ये एक शॉर्टकट काढला होता. जेव्हा खूप कोणाबद्दल राग आला ना, की आम्ही त्या आमच्या आमच्या ना कॉलनीमध्ये एक मटकर म्हणून फॅमिली होती. त्यांची 3-4 काहीतरी मुलं होती आणि तिन्ही ती 3-4 वाया गेलेल्या होत्या. त्यातला एक आमच्या वर्गात तो मागे नापास होत होत राहिलेला होता. तो एवढा बदमाश नव्हता, पण मोठ्या भावांच्या कीर्तीमुळे सगळे शिक्षकपासून सगळे जरा त्यापासून त्याच्यापासून घाबरून होते. तर आम्हाला खूप कोणाचा राग आला, आम्ही आता हलकट हा शब्द एकदा वापरला तर सगळ्यांसाठी वापरावा लागेल. मग त्याला हा शब्द आम्हाला मटकर शब्द आम्ही म्हणायचो, मटकरच आहेस. <laughs> आणि मग हे आमच्या ग्रुपमध्ये हा शब्द फिक्स होता की मटकर म्हटल्यावर हा माणूस मुलगा, म्हणजे आम्ही एकमेकांना सावध करायला ना, अगं तो मटकर आहे, त्याच्या पासून त्याच्याकडे बोलायला जाऊ नकोस वगैरे, असं आमचं हे होतं.
तर तुमच्या पण शब्दामध्ये मध्ये प्रत्यक्ष बोलताना असं शिव्या न वापरता वापरायचे शब्द असतीलच ना? म्हणजे बहुतेक मला वाटतं की ही कोड लँग्वेज, साईन लँग्वेज सगळीजणं वापरत मोठे झाले. तसंच खूप कंजूस असेल तर आता त्याला एखाद्या माणसाला अशी सवय असते की दुसऱ्याला वरती चढवायचा, त्याला कोणाकडेच पैसे नसायचे, पण खूप वरतीच एकदम तू अशी आहेस, तू तसं असं करून काही आणि म्हणजे आवळा देऊन, आवळा पण नाही देता कोहळा घ्यायचा, अशी काही लोकांची वृत्ती असायची. मग आम्ही मग त्यांना नावं ठेवलं, त्यांना आता काय कंचिमा, म्हणजे कंजूस चिकू मारवाडी. <laughs> आम्ही म्हणायचो हे कंचिमा कंचिमा, म्हणजे आमचे असे काहीतरी कोड लँग्वेज असायचे की आता तो स्वतः कंजूस चिक्कू आहे ती व्यक्ती, पण तो तुला लुबाडायला येणार, म्हणजे तुझी पेन्सिल घेईल, तुझा रबर घेईल, तर तू सांभाळून राहा. मग आम्ही आधीच सांगायचो कंचिमाला सांभाळ. <laughs> त्यांना कळायचं नाही की हे कोणासाठी आहे. आता 5 जण आली तर त्यातलं कोण कंचिमा हे थोडंसं आम्ही सावध राहायचो. ह्यातला ह्या 5 जणातला नेमका मटकर कोण, कंचिमा कोण, आणि मग त्याच्याबद्दल आमची कोड लँग्वेज असायची. आणि अशा खूप शब्द होते असे आमचे खूप, म्हणजे जे आम्हाला आमच्या ज्या 10-12 जणींचा जो ग्रुप होता आम्हाला त्या माहीत होत्या की हे हे शब्द आहेत म्हणून. मला वाटतं हे असे शब्द प्रत्येकजण आपल्या आयुष्यात प्रत्येक वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या लोकांबरोबर वापरत असतात. तर मला हे दोन लहानपणीचे आठवले आणि हे बोलता बोलता अजून एक शब्दाची आठवण आली, त्याची मी आठवण म्हणजे तो मग एक त्याच्यावरून जरा वेगळा प्रकार घडला, तो अनुभव नंतर सांगेन. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे. मला पसंतीला दाद द्या, माझ्या कौतुकाला थाप द्या. धन्यवाद.